नावं कोणती आहेत ते लिहिता येईल किंवा सांगता येईल. तर आता ही जी ओळ आहे बघा, याच्यामध्ये आपला जो कोणता जिल्हा आहे आपला? तर बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. किती आहेत? 11 तालुके आहेत. आता इथे तुम्हाला लिहिलेलं दाखवते, पण बऱ्याच वेळेस नावं सांगतो त्यावेळेला आपल्याला नावं सांगताना काही नावं आठवत नाही, काही विसरून जातो, मग आपल्याला मोजत मोजत आपण ते नावं करतो. तर मी त्याच्यासाठी एक छोटीशी ओळ तयार केलेली आहे, एक छोटीशी trick आहे. ती ओळ तुम्ही जर पाठ केली तर तुम्हाला आपोआप त्या ओळीनुसार बीड जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्याची नावं तुम्हाला सांगता येतील. बघा, ओळ आहे शिव के आगे. बघा, शिव के आगे, शिव के आगे पाप की बी मा. आणि हे जे आहे ना पुढचं पी होय, हे पी होय जे आहे ना त्याचं कुठलाही शब्द तालुका होणार नाहीये, फक्त ते वाक्य कंप्लीट करण्यासाठी मी हे पी होय जोडलेलं आहे. ओके, वाक्य आपल्याला लक्षात ठेवायचं, शिव के आगे पाप की माफी होय. ओके, आता तुम्ही म्हणताल काय आता याच्यामध्ये, तर बघा पहिल्या ओळी आपण आता पहिले शब्द आपण लिहून घेणार, शी व के आ गे, पुढचा आहे पा प. बघा मी लिहून ठेवते सगळे.
मा की
पाप झालं. आता की, इथं पहिली वेळ द्या बरं की साठी की पी आता हे पुढचं आहे बी, हे जरा मोठं लिहिते मी, बी.
बी.
हा, आणि मा शेवटचं मा. आणि सांगितलं पी होय, हा फक्त मी वाक्य कंप्लीट करण्यासाठी पी होय सोडले. तर आता याच्यावरून आपल्याला आपल्या जिल्ह्यातले जे तालुके ते तयार होणार. बघा, शी पासून पहिला तालुका होणार आहे शिरूर. कोणता आहे? शिरूर आहे ना. त्याच्यानंतर व वडवणी, व्हेरी गुड. आ हा, आष्टी आणि अंबाजोगाई. हा, लक्षात ठेवायचं, आष्टी आणि अंबाजोगाई. दोन गे गेवराई. पा पुणे कसं आहे? पाटोदा. प परळी.
परली.
की किल्ले धारूर.
D D
Beed Beed. आणि मा माजलगाव. झाले का आपले तालुके? मोजा. के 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 के. बघा, आता सांगितल्याप्रमाणे पहिला तालुका शिरूर, वडवणी, केज, आष्टी आणि पासून अंबाजोगाई, गे गेवराई, पा पाटोदा, प परळी, की किल्ले धारूर, बी बीड आणि मा माजलगाव. आणि पी होय याला सोडून द्यायचं. वाक्य काय पाठ करायचं? शिव के आगे पाप की भी माफी होय. ओके नाही? आपण आता शिवशंकराला खूप जण मानतात आणि सगळ्यांना माहिती की आपण जर त्याच्या चरणामध्ये गेलो तर आपल्या ज्या पण आपल्या चुका झालेल्या आहेत त्या सगळ्या सगळ्या चुका आपल्या माफ होतील अशी श्रद्धा असते शिवभक्तांची. चुका तर सगळ्यांकडून, मनुष्यपणे चुका तर सगळ्यांकडून मला सांगायचं आहे. आणि मग शिरूर, वडवणी, के के आगे, आष्टी, अंबाजोगाई, गे गेवराई, पाप पाटोदा, परळी, की किल्ले धारूर, बीड बीड आणि माच माजलगाव. ओके, बीड मधले 11 तालुके पाठ होतील, ही ओळ पाठ करा. कळलं का?